भंडारा शहरातील स्प्रिंग डेल स्कूल येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद भंडारा विभागाचे जिल्हा अधिवेशन दिनांक 23 मार्च रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान ना. गो. गाणार, माजी शिक्षक आमदार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी उपस्थित शिक्षकांशी संवाद साधला. शिक्षकांच्या सहकार्याने शिक्षणाचा दर्जा अधिक उंचावण्यासाठी आमचे सकारात्मक प्रयत्न सुरू आहेत. येणाऱ्या काळात या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल आणि महाराष्ट्राच्या शिक्षणाचा आलेख अधिक उंचावला जाईल, अशी भावना यावेळी सुनील मेंढे यांनी व्यक्त केली. याप्रसंगी ना. गो. गाणार, माजी शिक्षक आमदार, अंगेश बेहलपांडे, जिल्हाध्यक्ष, पूजा चौधरी, अध्यक्ष, राज्य महिला आघाडी, अजय वानखेडे, अध्यक्ष, नागपूर विभाग, सुभाष गोतमारे, अशोक वैद्य, पुंडलिक नाकाडे, राजेश निंबार्ते, राधेश्याम धोटे, अविनाश पाठक, स्नेहल खानापूरकर, उमेश बावनकुळे, सचिन तिरपुडे, श्रीकांत हरडे, सुभाष गरपडे, पांडुरंग दरारे, अविनाश बावनकर, सहसराम बनसोड, सुनील सावरकर आणि शिक्षकवृंद उपस्थित होते.